नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 9 एप्रिल 2024, गुढीपाडवा, मराठी नववर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे बरेच दिवस जिल्हा सरचिटणीस असलेले एक आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक संजयजी सूर्यवंशी साहेब यांची दिनांक 7 मार्च 2024 रोजी केंद्रप्रमुख पदावर पदोन्नती झाल्यामुळे सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आज मराठी नववर्ष गुढीपाडवा या शुभमुहूर्तावर महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे राज्य नेते असलेले व आत्ताच्या महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचे राज्य अध्यक्ष असलेले ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध नेतृत्व शिवाजीराव साखरे-वाघ सर यांनी निलंगा येथे आवर्जून उपस्थित राहून नूतन केंद्रप्रमुख संजयजी सूर्यवंशी साहेब यांचा सत्कार केला. यावेळी समितीचे निलंगा तालुका सरचिटणीस तथा सोसायटी संचालक गणेशजी गायकवाड सर, शिक्षक समितीचे नेते बालाजी येळीकर सर, जिल्हा प्रतिनिधी BM Patil, प्रसिद्धी प्रमुख बळीराम भोगे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. एक स्पष्टवक्ता, हजरजबाबी, कार्यकुशल, हसतमुख नेतृत्व असलेले संजयजी सूर्यवंशी साहेब यांची केंद्रपदावर नियुक्ती झाल्याने सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. निलंगा तालुका पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी सुरेशजी गायकवाड साहेब, वरिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी संतोषजी स्वामी साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी GS Dadge साहेब, केंद्रीय मुख्याध्यापक PK Somvanshi sir, Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा अध्यक्ष अरुणजी सोळंके, निलंगा तालुका अध्यक्ष संजयजी कदम, कास्ट्राईब कल्याण महासंघाचे जिल्हाध्यक्ष नागसेनजी कांबळे, ज्येष्ठ मार्गदर्शक मुकुंद पाटील, मुख्याध्यापक प्रकाश जाधव सर, प्रकाश गायकवाड सर तसेच अन्सरवाडा केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक बांधव, विविध संघटनांचे प्रतिनिधी अशा सर्व स्तरातून एका हुरहुन्नरी, कार्यक्षम, अनुभवी, सर्व गुणसंपन्न अशा नेतृत्वाला केंद्रप्रमुख पदाची जबाबदारी मिळाल्यामुळे आनंद व्यक्त करण्यात येत आहे. लातूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोलजी सागर साहेब व शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे मॅडम यांनी संपूर्ण जिल्हाभरात नूतन 40 केंद्रप्रमुखांची पदोन्नतीने निवड केल्यामुळे शिक्षण विभागाला चांगलीच गती मिळाली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog Latur.